बरं, पण वल्लरी, श्रीमंतांचं वय ग किती आहे?
तेवढं मात्र विचारू नकोस.
का?
श्रीमंत आहे, हौशी आहे, मायाळू आहे, दयाळू आहे, सगळं काही हवं तसं आहे. पण वयाची तेवढी गोष्ट काढू नकोस ग.
का म्हातारा आहे की काय?
म्हातारा?
हा
छे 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 छे.
नाही ना?
अवघे अगदी एवढंच म्हणजे किती?
हा किती?
अवघे पाऊणशे वयमान.
7500?
म्हातारा इतका
एवढा
नाही. कुई कुई कुई. म्हातारा इतका न अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान. लग्न अजून लहान, गुडघ्यालाच पाशीन बांधलंय.
लहान?
लग्न अजून लहान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान. दंताजीचे ठाणे उठले, अगदी बापरे झालं
हा
श्याम्या, मला आपला सुमांड पाक सांगितला होता ना रे करायला, मग त्या बदामाचे तुकडे कशाला करतेस?
हो. का, काय झालं?
बत्तीशी सरकली ना. दंताजीचे ठाणे उठले, फुटले दोन्ही कान.
का ऐकू येत नाही?
मला ऐकू येत आहे, माझ्या कानाशी कशाला ओरडतोयस? फुटले दोन्ही कान, फुटले दोन्ही कान, डोळे रुसले काही न बघते डोळे, डोळे रुसले काही न बघते, नन्ना म्हणते मा, नन्ना म्हणते मा, नन्ना म्हणते मा. अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे. तुर तुरळक कोठे केस रुपेरी, म्हणजे काय अगदीच नाही ना, थोडे थोडे इकडे, थोडे इकडे आहे.
हा, एवढेच?
केस रुपेरी तुरळक कोठे केस रुपेरी, डोईस टक्कल छान, डोईस टक्कल छान, डोईस टक्कल छान, टक्कल छान, टक्कल टक्कल छान, टक्कल छान, टक्कल, डोईस टक्कल छान, डोईस टक्कल छान, भार वयाचा वाहुनी वाहुनी, भार भार वयाचा वाहुनी वाहुनी, कंबर हो यकमान, कंबर हो यकमान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे अवघे पाऊणशे वयमान, अवघे. पुढे ऐक.
हा,
काठी वाचून मेटन पाय,
काय झालं?
बायकोची वाट पाहणाऱ्या हृदयाचे ठोके. आमच्या वैद्यबुवामुळे नाडी बघतच नाहीत, म्हणतात लावा सा
मग सा हे काय?
ठोके. काठी वासून नेटन आमच्या गवईबुवाने आम्हाला गाणं शिकवलंय, नुसतं सा म्हणायला शिकवलं, मला ताण आली.
बर, हो, कसा म्हणजे?
बघ बघ कसं घेते सांग.
हा
काठी वाचून नेटन पाय,
हा सा,
साच आहे पण ताण झाली त्याची, मला म्हणायची होती मी.
हा
मान धर, मान धर माझी, मान, हा गळा नको दाबू, मान.
मान,
बघा आता.
हा
काठी वाचून नेटन पाय,
हा,
सोड. काठी वाचून नेटन पाय,
ताण झाली.
मेंढ्याची ताण आपसत आली. काठी वाचून नेटन पाया, परी मोठ्या
हळू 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 आजोबा, हळू.
परी मोठे अवसान, परी मोठे अवसान, उसने घेऊन ऐट चालत, उसने घेऊन.
धरू का? अहो आजोबा हळू. अहो आजोबा पडाल.
उसने घेऊन ऐट चालत, काय दिसे ते ध्यान, काय दिसे ते ध्यान, काय दिसे ते ध्यान. अवघे पाऊणशे वयमान, अवघे अवघे पाऊणशे वयमान. म्हातारा इतुका, म्हातारा इतुका, म्हातारा इतुका. अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान, अवघे पाऊणशे वयमान.
कौतुक करायला शब्दच कमी पडतात.
खरंय.